सांगली महानगरपालिकेकडून हरघर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन संपन्न झाले विश्रामबाग चौक येथून उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत महापालिकेची तिरंगा मॅरेथॉन संपन्न झाले या तिरंगा मॅरेथॉनमध्ये धावपट्टू शाळकरी विद्यार्थी खेळाडू याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते राजकीय पदाधिकारी यांनी सहभाग घेतला होता पुष्करा चौक या ठिकाणी या तिरंगा मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला या मॅरेथॉनला चांगला प्रतिसाद मिळाला आज आनंदाने सांगतो की महानगरपालिकेतर्फे आयोजित हरघर तिरंगा घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत असलेली तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा आज यशस्वीपणे संपन्न झालेली आहे पन्नास ते साठ जणांनी हिरहिरीने भाग घेतला याबरोबर विविध विद्यार्थी सामाजिक संस्था आणि पत्रकार बंधूंपासून ते राजकीय व्यक्तींपर्यंत अनेक जणांनी या ति तिरंगा मॅरेथॉनमध्ये यशस्वी दौड आणि येथील विजेत्यांचेही एक छोटेखानी सत्कार महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेला आहे या कामी महानगरपालिकेची सर्व टीम आणि याचबरोबर शिक्षण विभागातर्फे मोलाची मदत मिळाली शुभम गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे यासाठी आज इथे उपस्थित माननीय कार्यकारी अभियंता कुर्णे साहेब उप अभियंता पाटील साहेब वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील साहेब आणि याचबरोबर उपस्थित सर्व विभाग कर्मचारी आणि पत्रकार मनापासून आभार व्यक्त युट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा